तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ज्या कामगाराने आपल्या रक्ताचं पाणी करून ही मुंबई घडवली, या मुंबईसाठी बलिदान दिलं, या मुंबईसाठी ते लढले, संघर्ष केला आणि आपल्या अनेकांनी आपलं अख्खं जीवन हे या मुंबईच्या सेवेसाठी घालवलं, अशा गिरणी कामगारांच्या बाबतीत मात्र शासनाकडून आतापर्यंत अनेकदा वेगवेगळ्या घोषणा करण्यात आल्या, परंतु त्यातील किती घोषणा ह्या प्रत्यक्ष उतरल्या हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु आता कुठेतरी या गिरणी कामगारांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा गिरणी कामगारांना ज्या घरांची आवश्यकता आहे त्या घरांच्या बाबतीमध्ये नवीन गृहनिर्माण धोरण तयार केलं गेलं आहे किंवा तयार केलं जात आहे आणि त्याच्या अंतर्गत गिरणी कामगारांसाठी संपूर्ण राज्यभरात एक लाख घरे बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही गिरणी कामगार बांधव आहे, जो मुंबईतील मूळ बांधव आहे की ज्यांनी मुंबई घडवली, असा गिरणी कामगार बांधव आज मुंबईतून हद्दपार होताना दिसत आहे. अर्थातच मजबुरी आहे त्यांची की त्यांना अनेक शासकीय ज्या काही पॉलिसीज असतात, जे काही निर्णय असतात, धोरणात्मक निर्णय, त्याचाही फटका बसलेला आहे आणि त्यांना ज्या घरांची आवश्यकता आहे ती घरे अनेकांना मिळालेली नाहीत. अनेक जण, लाखो अर्जदार असे आहेत की जे अद्यापही घराची वाट पाहत आहेत आणि अजून किती वाट पाहावी लागणार आहे हाही खूप मोठा प्रश्न आहे. पण आता कुठेतरी या प्रश्नाचं उत्तर दस्तूरखुद्द आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे आणि संपूर्ण गिरणी राज्यभरात गिरणी कामगारांसाठी एक लाख घरे उभारणीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तसं काम म्हणजे तसं निर्णय घेतला आहे, त्याची निविदा सुद्धा काढण्यात आल्याची बाब समजलेली आहे. आणि जर प्रत्यक्षात एक लाख घरे जर उभी उभी राहिली तर नक्कीच एक लाख गिरणी कामगार बांधवांच्या घरांचं स्वप्न हे नक्कीच या निमित्ताने पूर्ण होऊ शकतं. आता जे काही नवीन गृहनिर्माण धोरण हे महिन्याभरात ठरवा असं एक आदेश दिले आलेले आहे. फक्त गिरणी कामगारांच्या बाबतीत नाही तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा या ठिकाणी घरे बांधण्याचं सांगितलेलं आहे. कामगार करणं काम करणाऱ्या वस्त काम करणाऱ्या महिलांसाठी वसतिगृह उभारण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिकण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा म्हाडाच्या माध्यमातून जे वसतिगृह हे उभारण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा जो काही अंश आहे तो म्हणजे गिरणी कामगार. आता गिरणी कामगार बांधण्यासाठी एक लाख घरे बांधू असं कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. याच्यापूर्वी सुद्धा मित्रांनो अशा अनेकदा घोषणा आलेल्या आहेत की एक लाख घरे बांधली जातील, दीड लाख घरे बांधली जातील, पण प्रत्यक्ष मात्र त्यांना मुंबईत घरे न मिळता इतर ठिकाणी मिळत आहेत. आता या या प्रकरणामध्ये सुद्धा जे काही घरे एक लाख घरे मिळणार आहे ते फक्त मुंबईमध्येच मिळणार नसून एखादा जर गिरणी गिरणी कामगार बांधव जर गावी शिफ्ट झाला असेल आणि त्याची जर इच्छा गावी घर बांधायची असेल तर त्याला तिथे घर बांधून मिळणार आहे किंवा त्या ठिकाणी तशी शासनाकडून मदत केली जाणार आहे. परंतु जर मुंबईचा जर विचार केला तर मुंबई शहरामध्ये एक लाख घरे उभारणीचं उद्दिष्ट जरी आता समजा आपण पाहिलं की तीस लाख घरे उभारणी आहे किंवा जे काही पस्तीस हजार घरे मुंबईमध्ये उभारली जातील ते वेगवेगळ्या पुनर्विकासातून उभारली जात आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प तीन ठिकाणी सध्या सुरू आहे. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प वरळी, बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प लोअर परेल आणि बी डी डी चाळ पुनर्विकास प्रकल्प नायगाव दादर या ठिकाणी तीनही ठिकाणी ऑलरेडी घरांचं काम सुरू आहे. ऑलमोस्ट बऱ्या मोठ्या प्रमाणात घरांचं काम हे होत आलेलं आहे. त्याशिवाय पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्पाचे काम मोठ्या जोराने सुरुवात झालेलं आहे. मोतीलाल नगर एक, दोन आणि तीन येथील पुनर्विकास सुद्धा केला जाणार आहे. त्याचंही काम खूप मोठ्या म्हणजे त्याचाही कुठे निर्णय ऑलरेडी झालेला आहे, आपण पाहिलेला आहे. कामाठीपुरा आहे, कामाठीपुरा याही ठिकाणी पुनर्विकास केला जाणार आहे. जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये सुद्धा आपण कालच्या भागात पाहिले की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, भुदेनगर आणि जी टी बी नगर येथील पुनर्विकास सुद्धा केला जाणार आहे. त्याशिवाय रमाबाई नगर हा जो काही महत्त्वाचा पार्ट होता म्हणजे मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये खूप मोठे यश मिळाले म्हणाला की रमाबाई नगर पुनर्विकास प्रकल्पाच्या ज्या काही परवानग्या होत्या, जे काही अडचणी होत्या त्या कुठेतरी सोडवण्यात आल्याची बाब समजलेली आहे आणि त्याचा आता लवकरच पुनर्विकास केला जाणार आहे. त्याशिवाय कामराजनगर येथील या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प कामराजनगरचा पण पुनर्विकास केला जाणार आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा पुनर्विकास केला जाणार आहे. त्याशिवाय कामाठीपुरा या या भागाचा सुद्धा पुनर्विकास केला जाणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प ऑलरेडी आपण पाहिलेला आहे की सगळ्यांना तो माहीतच असेल, त्याच्या संदर्भात अनेक बातम्या आपण पाहिलेल्या असतील. असे वेगवेगळे पुनर्विकास प्रकल्प राबवले जात आहेत आणि त्याच्यामध्ये या घटकांना कुठेतरी समाविष्ट करून घेण्याचं धोरण म्हाडाने ठरवलेलं आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या काही काळामध्ये गिरणी कामगार बांधवांसाठी मुंबई मुंबई परिसरामध्ये ही घरे उभारणीचं काम केलं जाणार असल्याची बाब समोर आलेली आहे. पण प्रश्न पुन्हा तोच आहे मित्रांनो, ज्याचं उत्तर अद्यापही मिळालेले नाहीये की आतापर्यंत जी घरे ऑलरेडी बांधून तयार आहेत त्यांचंच अजून पोझिशन झालेले नाहीये. जसं की रांजणोळी नाका आहे, तेथील घरं आहेत, तेथील घरे सुद्धा अजून पडून आहेत. पनवेल येथील घरे आहेत, कोण येथील घरांचा आपण खूप मोठा संघर्ष करावा लागला गिरणी कामगार बांधवांना. कोण येथील पनवेल मिळाल्यानंतर त्यांचं देखभाल शुल्क असेल किंवा इतर बाबी असतील त्याला तर म्हाडाकडून म्हणजे सवलत मिळाली आहे, पण ह्याच्यापूर्वी सुद्धा त्यांना अनेकदा संघर्ष करावा लागलेला आहे. जे काही कोण पनवेल आहे किंवा सुकापूर पनवेल आहे, जे ज्या ठिकाणी बालाजीचा प्रकल्प आहे त्याही ठिकाणी घरे आहेत, रांजणोळी या ठिकाणी घरे आहेत. त्याशिवाय आता सगळ्यात महत्त्वाचं नवीन बाब आलेली आहे की जे काही बदलापूर वांगणी या ठिकाणी जो काही छेडा डेव्हलपरचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये सुद्धा गिरणी कामगारांना घरे देण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नऊ लाखामध्ये त्या ठिकाणी गिरणी कामगारांना घरे मिळणार असल्याचं म्हाडाने सांगितलेलं आहे. तशा सूचना, तसे पत्र, तसे मेसेजेस संबंधित गिरणी कामगार बांधवांना सांगितलेले आहेत, गेलेले आहेत. त्यांना जर घर घ्यायचं असेल तर ते ते ॲक्सेप्ट करू शकतात आणि घर नसेल घ्यायचं तर ते त्याला कदाचित नाकारू शकतात. आणि म्हणून कुठेतरी आता पुढील काही काळामध्ये गिरणी कामगारांसाठी, गिरणी कामगार बांधवांसाठी एवढी ही घरे बांधण्याचं नियोजन आहे. पण याच्या पूर्वी सुद्धा ह्या बातम्या, अनेक बातम्या पण पाहिले मित्रांनो की गिरणी कामगार गिरणी कामगारांसाठी एवढी घरे बांधू, गिरणी कामगारांसाठी तेवढी घरे बांधू, पण प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी घरे उभारणीचं जे काही काम आहे, जो काही वेग आहे तो खूप कमी असल्यामुळे नक्कीच ही घरे संबंधित वेळेमध्ये की जोपर्यंत गिरणी कामगार जिवंत आहे, जोपर्यंत त्याचा वारसदार जिवंत आहे तोपर्यंत खरंच त्यांना घरे मिळतील का हाही खूप मोठा प्रश्न आहे. जर हे काम वेगाने सुरू केलं, जर या कामाला सिरियसली घेतलं गेलं तर नक्कीच गिरणी कामगार बांधवांना एक लाख घरे मिळू शकतात. अन्यथा पुन्हा तेच तेच बातम्या त्याच त्याच महत्त्वाच्या गोष्टी घडल्या जातील की आम्ही गिरणी कामगारांना घरं देऊ, आम्ही गिरणी गिरणी कामगारांसाठी अमुक करू, आम्ही गिरणी कामगार बांधवांसाठी तमुक करू, अशाच फक्त वल्गना केल्या जातील, पण प्रत्यक्ष घर मिळणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, ज्या गिरणी कामगारांनी मुंबईमध्ये मुंबईला घडवलं त्या गिरणी कामगारांना मात्र मुंबईच्या बाहेर विस्थापित व्हावं लागतंय आणि का व्हावं लागतंय याच्यावर सुद्धा सगळ्यांनीच चिंतन करणं अतिशय आवश्यक आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.